तर राज्यातल्या बेरोजगार तरुणांसाठी ST महामंडळ म्हणजेच महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळामध्ये नोकरी करण्यासाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. राज्यात लवकरच chalak vahak या पदांची बंपर भरती होणार असल्याची माहिती राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांनी दिलेली होती. या अगोदर 2017ला ही भरती झाली होती. त्यावेळेपासून ही भरती झालेली नसल्या कारणाने 17,450 पदांची बंपर भरती केली जाणार आहे. आता यात काही तांत्रिक पदे सुद्धा असणार आहेत, परंतु चालक आणि वाहक या पदांच्या बऱ्याच जागा असणार आहेत, कारण ST buses या नवीन 8000 ST buses Maharashtra राज्य परिवहन महामंडळात सामील होणार असल्याची माहिती येत आहे. त्यामुळे चालक आणि वाहक या पदांची बंपर भरती केली जाणार आहे. त्यानंतर ही भरती प्रक्रिया लवकरच राबवण्यात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, 2025 हे वर्ष तुमच्यासाठी अत्यंत आनंददायी असं जाणार आहे, कारण राज्यात लवकरच महाराष्ट्र पोलीस भरती, महापोलीस भरती जवळपास 10,000 प्लस पदांची केली जाणार आहे. आणि त्यासोबतच वन विभागात वनरक्षक आणि नवीनच एक पद आलेलं आहे वनसेवक, या दोन्ही पदांच्या मिळून 12,000 प्लस पदांची भरती केली जाणार आहे. आणि आता लेटेस्ट न्यूज आलेली आहे तुमच्यासाठी, ST महामंडळात 17,450 पदांची बंपर भरती केली जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, राज्यात 8,000 नवीन बसेस येणार आहे अशी माहिती समोर येत आहे. त्यामुळे मनुष्यबळ हे अपुरं पडणार आहे. तर लवकरच म्हणजे 2 ऑक्टोबर पासून, तर विद्यार्थी मित्रांनो, तारीख सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे भरतीची. त्यामुळे तुमच्याजवळ जर काही कागदपत्र नसेल, काही डॉक्युमेंट नसेल तर आत्ताच तुम्ही जुळवून ठेवा. 2 ऑक्टोबर पासून भरती प्रक्रियेला सुरुवात होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. त्यासाठी तुम्हाला काय शैक्षणिक अर्हता लागणार आहे, काय शारीरिक पात्रता असणार आहे, काय वयोमर्यादा असणार आहे, एकूणच तुमची निवड प्रक्रिया ही कशा प्रकारची होणार आहे या संबंधित संपूर्ण माहिती समोर आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला sarkari Naukri संदर्भात विशेष करून पोलीस भरती, वनरक्षक भरती, ST महामंडळ भरती व ज्या भरती प्रक्रिया या 12वीच्या बेसवर राबवल्या जात असतात त्या भरती प्रक्रियेविषयी आलेली अपडेट सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ST महामंडळमध्ये काम करण्यासाठी इच्छुक असणारे उमेदवार चालक व वाहक या पदाची वाट पाहत होते. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. 2 ऑक्टोबरपासून ही भरती प्रक्रिया सुरू होणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुमची शैक्षणिक अर्हता काय असणार आहे ते पाहून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 10वी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान असणे गरजेचं आहे. मराठी भाषा तुम्हाला लिहिता वाचता येणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्याकडे प्रादेशिक परिवहन कार्यालय म्हणजेच RTO यांच्याकडील सार्वजनिक अवजड वाहन चालवण्याचा वैध परवाना PSV batch बिल्ले सोबत असणे आवश्यक आहे. त्यानंतर प्रादेशिक परिवहन कार्यालय RTO यांच्याकडील वाहकाचा वैध परवाना म्हणजेच बॅच बिल्ला तुमच्याकडे नियुक्तीपूर्व सादर करणे आवश्यक राहील. तर विद्यार्थी मित्रांनो, चालक कम वाहक अशी ही भरती होणार आहे. त्यामुळे तुम्हाला दोन्हीही बॅच बिल्ले तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्यासोबत तुमच्याकडे 3 वर्षाचा विना अपघात अनुभव असला पाहिजे. म्हणजे तुमच्याकडे ते प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला असलं पाहिजे की तुम्ही 3 वर्ष कोणाकडे काम केलं होतं. तर त्यानंतर पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, तुमची वेतन श्रेणी एकदम जबरदस्त 3% वाढ झाली असल्याची माहिती समोर येते. तर तुमची वेतन श्रेणी हे 30,000 प्लस असणार आहे. सर्वात महत्त्वाचा विषय, तुमची जी वेतन श्रेणी असणार आहे ती 30,000 प्लस असणार आहे. आणि तुमची शारीरिक पात्रता पाहून घ्या आता. तर शारीरिक पात्रता विद्यार्थी मित्रांनो, तुमची उंची किमान 160 सेंटीमीटर असली पाहिजे आणि जास्तीत जास्त 180, यापेक्षा कमीही नको आणि जास्तीही नको. त्यानंतर तुमची दृष्टी ही चांगली असली पाहिजे, चष्म्याविना 6x6 तुमची दृष्टी असली पाहिजे. तुमच्या लेखी परीक्षेचं स्वरूप हे खालीलप्रमाणे असणार आहे. लेखी परीक्षेस एकूण 50 प्रश्नाकरिता प्रत्येक प्रश्नाकरिता 2 गुण याप्रमाणे 100 गुणांसाठी कालावधी हा 1.5 तासाचा राहील. लेखी परीक्षेच्या प्रत्येक प्रश्नाला 4 पर्यायी उत्तर असतील, 4 हे पर्यायी उत्तर असतील. तर चालक व वाहक पदातील 84 दिवसाचे नेमणुकीपूर्व प्रशिक्षण स्वयंरित्या पूर्ण केल्यानंतर उमेदवारांना चालक तथा वाहक या पदांमध्ये कनिष्ठ वेतन श्रेणी 3 वर्षाकरिता नेमणूक देण्यात येईल आणि कालावधीमध्ये मूळ वेतनासह नियमानुसार अनुज्ञेय भरलेले भत्ते मिळतील. कनिष्ठ वेतन श्रेणीत समाधानकारक सेवा पूर्ण केल्यानंतर संबंधित पदाच्या नियमित वेतन श्रेणीत सामावून घेण्यात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही पदभरती 3 वर्षाकरिता नेमणूक होणार आहे तुमची आणि त्यानंतर तुमचा जो कार्यकाळ आहे तो वाढवण्यात येणार आहे तुम्हाला. त्यानंतर तुमचे जे काम पाहून तुम्हाला तेथे परमानंट नोकरी लागणार आहे.
त्यानंतर पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, तुमचं जे शिक्षण आहे फक्त 10वी पास असणार आहे. वेतन श्रेणी पण फार जबरदस्त असणार आहे, 30,000 रुपये. त्यानंतर तुमची शारीरिक उंचीसुद्धा तुम्हाला माहीत पडली असेल. आता त्यानंतर पाहून घेऊया की यासोबतच दुसरे काही पद असणार आहे काय. तर विद्यार्थी मित्रांनो, यासोबतच तांत्रिक पदेसुद्धा भरण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे आणि त्यांची सुद्धा जी शैक्षणिक अर्हता आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, त्यांना संबंधित क्षेत्रात ITI उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. तुम्ही जर पात्रताधारक असाल तर नक्कीच अर्ज करा. 100% तुम्हाला नोकरी लागण्याचे चान्स आहे, कारण यावेळेस जागा थोड्याशा जास्त असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याच सोबत तुमची जी वयोमर्यादा, सर्वात महत्त्वाचा विषय येतो की वयोमर्यादा काय असणार आहे. त्यानंतर जी चालक आणि वाहक या पदासाठी वयोमर्यादा असणार आहे ती 24 पेक्षा कमी नसावी आणि 38 पेक्षा जास्त नसावी. मागासवर्गीयांसाठी 5 वर्ष शिथिलक्षम असणार आहे. SC ST आरक्षणानिहाय सूट दिली जाणार आहे. त्यानंतर भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त आणि जे आरक्षित वर्ग असेल त्यांना आरक्षणानिहाय सूट असणार आहे. तांत्रिक पदासाठी वयोमर्यादा, तर वयोमर्यादा पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, 18 पेक्षा कमी नसावं आणि 38 पेक्षा जास्त नसावं. म्हणजे कमीत कमी 18 वर्ष हे तुम्हाला पूर्ण असणं गरजेचं आहे आणि त्यानंतर 38 वर्ष जास्तीत जास्त तुम्हाला वयोमर्यादा असली पाहिजे. तर राज्यातले ST महामंडळ भरतीची वाट पाहत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एकदम जबरदस्त अशी माहिती आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला sarkari Naukri संदर्भात, उदाहरणार्थ पोलीस भरती, वनरक्षक भरती, ST महामंडळ भरती व ज्या भरती प्रक्रिया 12वीच्या बेसवर राबवल्या जात असतात त्या भरती प्रक्रियेविषयी सर्वप्रथम अपडेट पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये जबरदस्त अपडेट सोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.